मम्मी कॉलेजला राऊंड मारून येतो काय शिकणार आहे मला सांगतो हे जिला बारावी पास झालं अभिनंदन पुढे काय पुढे काय धन्यवाद अभिनंदनानंतर नाही रे ओरग नगच आहे बाकी हे चले गे आता पुढे काय खातूच आला आता पाच झाला काय ठरवलंयस लग्न ठरवलंय तुमची मुलगी काय बोलतोय बारावी पाच झाला पुढे काय मला समजलं ना पहिला तुम्हाला येऊन सांगेल काय म्हणजे पुढे काय वाईचा इतका लोकांनी एकच प्रश्न विचारून अरे सारख्या पाच झालास मग पुढे काय शालेत तरी गेलेस का कधी बाराच्या काय त्या बेवडीच्या नाजार लागलाय हा जोतो म्हणतोय पुढं काय पुढं काय पण मलाच माहित नाही अरे माहित करून घे ना माझ्या मुलाच्या बाबतीत सुद्धा असंच झालं होतं तो, मी एक तुला मेसेज पाठवतो तो, तो वाचून घे बारावी सायन्स ला असणारे विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना आपल्या महाड मध्ये प्रथमच बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष निशुल्क सेमिनार चे आयोजन करण्यात आले आहे बारावी सायन्स नंतर पुढे काय या विषयांवर मार्गदर्शकांचे मार्गदर्शन दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड येथे दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी अधिक माहितीसाठी संपर्क एट फोर टू वन डबल टू फोर झिरो टू किंवा एट डबल फोर सिक्स फाइव सेवन टू फोर झिरो टू अरे स्कॅनर पण दिला पाठवतो आता मस्त फॉरवर्ड करतो शंभर रुपये दिल्याशिवाय पूट पण जायलाच हवं